मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. या योजनेचे उद्दिष्ट सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी मदत करणे असे आहे. या योजनेअंतर्गत पात्र तरुणांना 6 महिन्याच्या कालावधीसाठी प्रशिक्षण आणि मासिक स्टायपेंड दिले जाते व तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार 6,000 ते 10,000 रुपये दरमहा वेतन दिले जाते. मात्र प्रामाणिक कर्तव्य बजावूनही विद्यावेतन मिळत नसल्याने धडगाव तालुक्यातील असंख्य प्रशिक्षणार्थींच्या वतीने आज रोजी विविध मागण्यांसंदर्भात धडगाव तहसीलदारांना निवेदन देण्यात आले असून मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार किमान 20,000 वेतन मानधन देण्यात यावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळेच विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यांवर योग्य ती कार्यवाही करावी. 6 महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावा. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथेच कायमस्वरूपी करू असे प्रचार सभेत माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे व माननीय कौशल्य विकास मंत्री मंगलजी प्रभात लोढा साहेब यांनी म्हटले आहे. त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी करण्यात यावे. शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा आहेत त्या आम्हालाही देय असाव्या. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थीसाठी 10% राखीव जागा देण्यात याव्या. तसेच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक आणि युवतींना आशा पल्लवित केल्या आहेत. या आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले असून प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी अक्राणी तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत मागण्याचे निवेदन घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मुख्य मागणी ही गेल्या 4-4.5 महिन्यापासून आम्हाला मानधन हे मिळालेलं नाही, ते वेळेवर 5 तारखेच्या आत मिळालं पाहिजे. त्यानंतर राज्य सरकारने किंवा डिपार्टमेंटने या सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी जमलेले त्यांची दखल घेऊन त्यांचं काम बघून येणाऱ्या 6 महिन्यानंतर देखील आदेश वाढवून पुन्हा आदेश देण्यात यावे अशीही मागणी आम्ही करत आहोत या मागणीच्या निवेदनाद्वारे. त्यानंतर या धडगाव तालुक्यामध्ये निवेदन देण्यासाठी धडगाव तालुक्यातील 156 या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची दखल घेऊन प्रशासनाने प्रश्न सोडवावा अशी विनंती करतो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत आम्ही जे विद्यार्थी आहोत प्रशिक्षणार्थी म्हणून, आम्हाला जवळजवळ 4 महिन्यापासून ऑर्डर दिल्या गेल्या, त्यानुसार आम्ही काम करत होतो, पण त्याचे वेतन अजून आम्हाला मिळाले नाहीये. तर ते आम्हाला लवकरात लवकर अदा करण्यात यावे हीच आम्ही मागणी करतो आहोत.
गोपाल पावरा, धडगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.